नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलीस ठाण्यात सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात थोर समाजसुधारिका व शिक्षण क्रांतीच्या अग्रदूत सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक, महिला पोलीस कर्मचारी तसेच पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान सावित्रीबाई फुले यांनी समाजातील महिलांसाठी व शिक्षण क्षेत्रासाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांचे विचार आजही प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या उपक्रमामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात सामाजिक जागृतीचे वातावरण निर्माण झाले असून उपस्थितांनी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा अंगीकार करण्याचा संकल्प व्यक्त केला. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.